जुनी पेन्शन योजना लागू करा या मागणीसाठी सर्व शासकीय कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू केले आहे. Nanded च्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन सुरू करण्यात आले असून काल मुख्यमंत्र्यांनी समन्वय समिती आणि सुकाणू समितीसोबत चर्चा केली, मात्र कोणताही धोरणात्मक निर्णय न निघाल्यामुळे शासकीय कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारला आहे. तसेच शासनाला आठ महिन्याचा वेळ देऊन देखील शासनाने जी आर काढला नाही. सरकार केवळ वेळ काढूपणा करत आहे, मात्र जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही सरकारसोबत कोणतीही चर्चा करणार नाही, असं कर्मचाऱ्यांच्या वतीने सांगण्यात आले आहे.
बेमुदत संपावर जाण्याचा निर्णय मागील महिन्यामध्ये रितसर नोटीस दिलेली आहे. म्हणून आज सतरा लाख पन्नास हजार कर्मचारी संपावर, राज्यातल्या सर्वांनी संपावर जाण्याचा, बेमुदत संपावर जाण्याचा निर्णय झाला. काल मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यासोबत नागपूर या ठिकाणी विधान परिषदामध्ये चर्चा झाला, पण त्या चर्चामध्ये कोणताही सकारात्मक निर्णय न निघाल्यामुळे ही संप अटळ झालेला आहे. सरकार सरकारनं लवकरात लवकर शासनाकडे जे काही आव्हान सादर झालेले आहे पेन्शन आणि सतरा मागण्यासंदर्भात लवकरात लवकर शासन निर्णय पारित करावा. जोपर्यंत पारित करणार नाही तोपर्यंत ही बेमुदत संप ही असं चालू राहणार नाही. उद्या महात्मा फुले पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य आक्रोश क्रांती मोर्चा निघणार आहे आणि मोर्चानंतरही सरकारनं नाही दखल घेतला तर एकोणीसशे सत्याहत्तरला बेमुदत संप चौपन्न दिवसाचा संप झाला तसा ऐतिहासिक संप होणार आणि या सरकारला आता आम्ही धडा शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाही. कर्मचाऱ्यांचा संयम संपलेले आहे. कर्मचाऱ्यांचा वेळ काढू धोरण घेऊन कर्मचाऱ्यांना दिशाहीन करत आहेत, कर्मचाऱ्यांना गांजर देत आहेत. उगाच चर्चा करायचा, उगाच आश्वासनं द्यायचा, फुकटचा सकारात्मक आहोत असं म्हणायचा, पण प्रत्यक्ष कोणतंही कृती करायचं नाही, अंमलबजावणी करायची नाही. म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातला सतरा लाख कर्मचारी असंतोष आहे. या असंतोषाचा परिपाक म्हणून आज संपा बेमुदत संपावर कर्मचारी उतरलेले आहेत.